कोणी असू दे, दादागिरी चालणार नाही. DS कोठे तरी हे काय करणार आहे? काय करणार आहे? काय करणार आहे? काय करणार आहे? हा? कार्यक्रम आम्ही नियोजन केलं होतं.
काही लोक भूमिपुत्रच का, सगळ्यांना मत मांडत असताना भांडणं करणं आणि त्या मत मांडत असताना माईक हिसकावून घेणं ही चुकीचं आहे. तालुक्यात इथून पुढं भविष्यात असलं चुकीचं पायंडा आम्ही पडू देणार नाही. कुणीतरी येऊन बाहेरून इथं गालबोट लावत असेल तर भारतीय जनता पक्षाच्या एकही कार्यकर्त्याला ही मान्य नाही.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जत येथे भारतीय जनता पार्टीनं आयोजित केलेल्या बैठकीत भूमिपुत्राच्या प्रश्नावरून जोरदार राडा झाला. या वादामुळे भाजप अंतर्गत सुरू असणारी धुसफूस निवडणुकीच्या तोंडावरच उफाळून आली आहे. हा वाद आमदार गोपीचंद पडळकर व तम्मनगौडा रवी पाटील या दोन्ही गटात झाला. दोघांचे समर्थक एकमेकांना भिडल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. रविवारी जत विधानसभा क्षेत्राचे प्रभारी रमेश देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली सायंकाळी 4 वाजता येथील डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या उमा नर्सिंग कॉलेज येथे भाजपच्या प्रमुख पदाधिकारी, बूथ प्रमुख, वॉरियर्स यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत जत विधानसभा मतदारसंघ पुन्हा भाजपकडे कसा घेता येईल या संदर्भात चर्चा आणि उमेदवारीबद्दल पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यात येत होता. दरम्यान याच बैठकीत उमेदवारीवरून रवी पाटील यांच्या पदाधिकाऱ्यांनी जतमध्ये भूमिपुत्राला संधी द्यावी असा मुद्दा मांडला. याला आमदार पडळकर समर्थकांनी आक्षेप घेतला. यावरूनच जोरदार वादावादीला सुरुवात झाली. या बैठकीस भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यामुळे दोन्ही बाजूने जोरदार खडाजंगी आणि वादावादी होऊन एकमेकांचे अंगावर धावून जाण्याचा प्रकार इथे घडला. वाद विकोपाला जात असल्याचं लक्षात येताच ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी, प्रभारी रमेश देशपांडे, तम्मनगौडा रवी पाटील, प्रभाकर जाधव, आप्पासाहेब नामद, दिग्विजय चव्हाण आदींनी कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहन केलं. जत विधानसभेसाठी भाजपचे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर इथे इच्छुक आहेत, तर जतमधून तम्मनगौडा रवी पाटील, प्रकाशराव जमदाडे, शंकर वगरे, डॉक्टर आरळी आदी इच्छुक आहेत. इथे पडळकर इच्छुक झाल्यानं स्थानिक भूमिपुत्र आणि पडळकर समर्थक यांच्यात गेल्या 6 महिन्यापासूनच अंतर्गत धुसफूस सुरू आहे. पक्षाने अजून कोणालाही उमेदवारी दिल्याचा शब्द दिला नसला तरी दोन्ही गटाकडून उमेदवारी आपणालाच असा दावा केला जातोय. शिवाय इच्छुकांकडून जोरदार मोर्चेबांधणी देखील करण्यात येते. उमेदवारीच्या याच प्रश्नावरून जत भाजपमधील अंतर्गत वातावरण प्रचंड तापलंय. त्याला पहिला स्फोट शनिवारी प्रभारी रमेश देशपांडे यांनी आयोजित केलेल्या बैठकीतच झाला. शिवाय निवडणूक जवळ येईल तसं उमेदवारीच्या प्रश्नावरून वातावरण आणखीनच चिघळत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पक्षाचे वरिष्ठ नेते आता जत विधानसभेचा तिढा कसा सोडवणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.
या घटनेनंतर पत्रकारांशी बोलताना जत विधानसभा प्रमुख रवी पाटील म्हणाले की आजच्या बैठकीत सर्वांनाच आपापली मतं मांडण्याचा अधिकार दिला होता. येथील भाजपचे पदाधिकारी DS कोटी यांनी भूमिपुत्राचा मुद्दा मांडताच येथे बाहेरून इच्छुक असणाऱ्या नेत्याच्या कार्यकर्त्यांनी भूमिपुत्रच का असा आक्षेप घेत स्टेजवर येऊन वादावादी आणि राडा करण्याचा प्रकार केला. वास्तविक जत तालुक्यात ज्येष्ठ नेते विलासराव जगताप, डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या नेतृत्वाखाली भाजपचं काम अतिशय चांगलं झालंय. 25-30 वर्षापासून येथे कार्यकर्ते राबत आहेत. आज पक्षाला चांगले दिवस आणले आहेत. लोकसभेला देखील पक्षानं ताकद दाखवली. असं असताना बाहेरून येऊन येथे दादागिरी करण्याचा जो प्रकार सुरू आहे तो यापुढे खपवून घेतला जाणार नाही. या घटनेचा इतिवृत्तांत वरिष्ठांना देखील करू असंही रवी पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. यावेळी डॉक्टर रवींद्र आरळी, प्रभाकर जाधव, शंकर वगरे, बसवराज पाटील एकुंडीकर, सुनील पोद्दार आदी उपस्थित होते.
चालणार नाही. या ठिकाणी दादागिरी चालणार नाही. कोणी असू दे, ते कोणी असू दे, दादागिरी चालणार नाही. DS कोटे तरी हे काय करणार आहे? काय करणार आहे? काय करणार आहे? काय करणार आहे? हा? कार्यक्रम आम्ही नियोजन केलं होतं.
हॅलो हॅलो, अहो इथं आपण पक्षाचं काम करण्यासाठी आलो, आपण भांडण्यासाठी आलेलो नाही. तुमचे भांडणं ऐकायला आम्ही आलेलो नाही. आम्ही प्रत्येक भागातला भाजपसाठी कसं कार्य करता येईल यासाठी आलोय. तुमची भांडणं ऐकायला आलेलो नाही. तुम्ही भांडू नका, प्रत्येकाला बोलण्याची संधी आहे. तुम्ही कुणीही भांडू नका, आपापल्या जागेवर आपण जाऊन बसा आणि कार्यकर्त्यांना कोणी दोन बोलण्याची 2 मिनिटं संधी द्या. प्रत्येकाने आपापल्या जागेवरती जावा, कुणी स्टेजवरती गर्दी करू नका. तुम्ही सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, कृपया सर्वांनी खाली जावा. आपण चांगल्या कार्यक्रमाला गोंधळ करू नये ही कळकळीची विनंती आहे सगळ्यांना मध्ये. जर तुम्ही अशी सगळेजण गोंधळ करत बसला तर आम्ही काय?
सर्व नेते मंडळींना आमचं विनंती आहे, प्रत्येक गाव आणि बूथ प्रमुखांचा तुम्ही खोली.
2 दिवसापूर्वी आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय रवी डॉक्टरांच्या ऑफिसमध्ये प्रभाकर भाऊ आणि आपले प्रवासी प्रभारी रमेश देशपांडे सरांनी बूथ प्रमुखांची, शक्ती केंद्र प्रमुखांची इथं बैठक घ्यायचं त्यांनी नियोजन केलेलं होतं. या ठिकाणी बूथ प्रमुख आणि शक्ती केंद्र प्रमुखांना आमंत्रित केलं असताना या ठिकाणी आमच्या तालुक्यातून वगैरे सर, आप्पासाहेब नामद काका यांनी सगळ्यांनी आपापलं मत मांडले. त्या ठिकाणी 25-30 वर्ष झाला भारतीय जनता पक्षाचे काम करणारे DS कोटे नावाचे व्यक्ती त्यांचे मत मांडत असताना काही लोक भूमिपुत्रच का या विषयावर दंगा केले. जत तालुक्याचे इलेक्शन, जत तालुक्याच्या इथलं भूमिपुत्र उमेदवार असावा असं एक मत मांडत असताना त्यांनाही आपण सगळ्यांना आपापला मत मांडायचा अधिकार दिलेला होता. भूमिपुत्र पाहिजे या विषयावर मत मांडताना DS कोटेंना थांबवण्यात आला, त्यात वादावाद झाला. पण आता आमचे ज्येष्ठ नेते हरी डॉक्टर साहेब आहेत, प्रभाकर भाऊ आहेत, आपले नेते वगैरे सर आहेत, सगळ्यांनी आपापलं मत मांडलं होतं. सगळ्यांना मत मांडत असताना भांडणं करणं आणि त्या मत मांडत असताना माईक हिसकावून घेणं ही चुकीचं आहे. तालुक्यात इथून पुढं भविष्यात असलं चुकीचं पायंडा आम्ही पडू देणार नाही. जतचा विषय आहे, भारतीय जनता पक्ष मोठा परिवार आहे. 2 वर्ष झालं इथं भारतीय जनता पक्षाचं काम खूप चांगलं, हरी डॉक्टर असतील, जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली खूप चांगल्या पद्धतीनं काम झालेलं आहे. लोकसभेत आपण मोठं मताधिक्य दिलेलं आहे. कुणीतरी येऊन बाहेरून इथं गालबोट लावत असेल तर भारतीय जनता पक्षाच्या एकही कार्यकर्त्याला ही मान्य नाही.